नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसकरिता ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आता फक्त एक दिवस आणि पंधरा तास एवढा वेळ बाकी आहे. ज्या उमेदवारांनी अजून देखील ऑनलाईन अर्ज हा भरलेला नाही त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज भरून घ्या. आता जे काही उमेदवार पोलीस भरतीची तयारी करतात त्या सर्वांचेच ऑनलाईन अर्ज हे भरणं झालेलं आहे, परंतु जे काही उमेदवार अजून बाकी आहेत त्यांनी लवकरात लवकर आपला जो काही ऑनलाईन अर्ज आहे तो भरून घ्यायचा आहे. आता पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी पुन्हा मुदतवाढ मिळणार का असा बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न येत आहे. तर त्या उमेदवारांना सांगायचं आहे की आता पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ ही दिली जाणार नाही. आता या संदर्भामध्ये जी काही आणखी माहिती देण्यात आलेली आहे तर सकाळ जे न्यूज चॅनल आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती याच संदर्भामध्ये एक लेख लिहिण्यात आलेला आहे. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जी काही मैदानी चाचणी आहे ती फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये जी काही माहिती आहे ती अशी आहे की ज्या तरुणांना आतापर्यंत अर्ज करता आलेला नाही त्यांनी रविवारपर्यंत म्हणजे सात डिसेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. त्यानंतर मुदतवाढ मिळणार नाही असं गृह विभागाने स्पष्ट केलेलं आहे. आठ डिसेंबरनंतर अर्जाची छाननी होईल. पात्र उमेदवारांची फेब्रुवारीपासून मैदानी चाचणी सुरू होईल असं देखील या लेखामध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस ही जी काही तारीख आहे त्यानंतर पोलीस भरतीचा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ दिली जाणार नाही. म्हणून ज्या उमेदवारांनी अजून देखील ऑनलाईन अर्ज भरलेला नाही त्यांनी लवकरात लवकर आपला फॉर्म भरून घ्या. आता बऱ्याच उमेदवारांना फॉर्म भरत असताना काही ओ टी पीचा प्रॉब्लेम येत आहे, सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे, तर त्या उमेदवारांनी आज दिवसभर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी उशिरा किंवा सकाळी लवकर फॉर्म भरायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून वेबसाईटवरती लोड हा कमी प्रमाणात असतो व तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. पोलीस भरती फॉर्म भरण्यासाठी पुन्हा मुदतवाढ मिळणार का याविषयी माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.